नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर लालपरीचा प्रवास महागणार, इतक्या रुपयांनी वाढतील तिकिटाचे दर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच या प्रवासी महागण्यावर लालपरीबाबत ही जी अपडेट आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, इतक्या रुपयांनी वाढतील तिकिटाचे दर, लालपरीचा प्रवास महागणार. पहा संपूर्ण सविस्तर माहिती. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा प्रवास म्हणजे रेल्वे आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राची लालपरी म्हणजे एस टी. मात्र याच लालपरी संदर्भात मोठी बातमी समोर येत आहे. ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाकडे जाण्यासाठी चाकरमान्याची गर्दी होत असतानाच दुसरीकडे एस टी महामंडळाने एस टीच्या तिकीट दरात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, या ठिकाणी ऐन उन्हाळ्याच्या या सुट्टीमध्ये सर्व चाकरमान्यांची जी गर्दी असते ती गर्दी गावाकडे दिसून येते आणि अशा गर्दीतच या ठिकाणी एस टी महामंडळाने एस टीच्या तिकीट दरामध्ये दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुंबईसह राज्यभरातून राज्यात मुंबईसह राज्यभरातून राज्यात आणि राज्याबाहेर प्रवासी उन्हाळी सुट्ट्यांसाठी देवदर्शनांसाठी एस टी बसने प्रवास करत असतात. तसेच उन्हाळी सुट्ट्यात अनेक जण गावी किंवा पर्यटनासाठी बाहेरगावी जात असतात. या काळात स्थलांतरित झालेल्यांची संख्या तेरा हजारापर्यंत वाढते. दररोज सुमारे पंचावन्न लाख स्थलांतरित होतात. आचारसंहितेमुळे प्रस्ताव पाठवण्यास निवडणूक आयोगाची परवानगी मागितली आहे. भाडेवाढीसाठी राज्य परिवहन प्राधिकरणाची परवानगी आवश्यक आहे. त्यामुळे हा प्रस्ताव राज्य परिवहन प्राधिकरणाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. तसेच एस टी महामंडळाकडून महसूल वाढीसाठी हंगामी भाडेवाढ केली जाते. दरम्यान याच भाडेवाढीसाठीचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने सर्व प्रकारच्या बसेसचे तिकीट दर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, या ठिकाणी या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जे आहे त्याने बसेसचे म्हणजे सर्व प्रकारचे जे बसेस आहेत त्या सर्व प्रकारच्या बसेसचं तिकीट दर वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. हंगामी काळात बसच्या तिकीट दरात दहा टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान ही तिकीट म्हणजे केव्हापासून लोगा लागू होणार आहे नवीन निर्णय, तर बघा त्याच दरम्यान ही तिकीट दर वाढ हंगामी राहणार असून म्हणजेच तिकीट दर वाढ केवळ एप्रिल ते पंधरा जूनपर्यंत ही भाडेवाढ असणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तिकिटाचे दर पूर्ववत केले जाणार आहे असे सांगण्यात येते. तसेच सध्याच्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पाहता परिवहन प्राधिकरणाने निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन पुन्हा प्रस्ताव पाठवण्यास सांगितल्याची माहिती मिळत आहे. बघा, त्यानंतर पुढे दोन हजार अठरामध्ये झाली होती सर्वात मोठी दरवाढ. बघा, या अगोदर देखील एस टीच्या या महामंडळाने किती टक्के वाढ केलेली होती दोन हजार अठरामध्ये? दोन हजार अठरामध्ये दिवाळीच्या तोंडावर एस टी महामंडळाने वीस टक्के भाडेवाढ केली होती. डिझेलचे वाढलेले दर आणि कोरोनामुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी महामंडळाकडून भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतला होता. भाडेवाढीमुळे प्रवाशांची आर्थिक कोंडी देखील झाली होती. शिवशाहीतून पुण्याला जाण्यासाठी प्रवाशांना पाचशे पंचेचाळीस रुपये मोजावे लागणार आहेत. त्यानंतर उन्हाळी सुट्टीसाठी एस टीच्या विशेष गाड्या कोणत्या आहेत तेही या ठिकाणी आपण पाहूया. राज्यातील सर्वात कठीण मार्गावर आणि प्रादेशिक स्तरावर स्थलांतरितांच्या मागणीनुसार विशेष गाड्या चालवल्या जातील. गर्दीच्या मार्गावर मध्यवर्ती कार्यालयातून चारशे शहाण्णव बसेस चालवण्यात येणार आहेत. मुंबई राज्यात दोनशे अकरा, पुण्यात तीनशे बत्तीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे एकोणपन्नास, नाशिकमध्ये एकशे नव्याण्णव, अमरावतीमध्ये एक्कावन्न आणि नागपूर राज्यात शेहेचाळीस विशेष गाड्या धावत आहेत. प्रत्येक विशेष ट्रेन सरासरी चारशे पन्नास किलोमीटर अंतराचा प्रवास करेल. त्यामुळे सुमारे पाच लाख किलोमीटर परप्रांतीय कामगारांची वाहतूक करण्याचा महामंडळाचा विचार आहे, असे परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. बघा, एकूणच उन्हाळी सुट्टीसाठी एस टीच्या विशेष गाड्या कोणत्या आहेत? दोन हजार अठरामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली होती सर्वात मोठी दरवाढ. केव्हापासून लागू होणार नवीन निर्णय याबद्दल एकूणच म्हणजे एस टी या एस टी महामंडळाने म्हणजे महाराष्ट्रात लालपरीने प्रवास करणाऱ्यांना आता प्रामुख्याने दहा टक्के या ठिकाणी वाढ करण्याचा निर्णय एस टी महामंडळाने एस टीच्या तिकीट दरात घेतलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.